आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासासाठी शेंगदाणा आणि गुळाची चिक्की बनवणार आहोत. तर जरी तुम्ही पहिल्यांदा ही चिक्की बनवत असाल तरी अगदी परफेक्ट बनेल. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करा. सुरुवातीला आपल्याला एक वाटी भरून शेंगदाणे घ्यायचे आहे. आता शेंगदाणे आपल्याला सर्वप्रथम भाजून घ्यायचे आहेत. तर इथे गरम तव्यावरती आपण शेंगदाणे घातलेले आहे. हाताने छान स्प्रेड करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण सर्व शेंगदाणे आहेत ते भाजून घेतलेले. आता शेंगदाण्याच्या जी वरचे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आणि साल काढल्यानंतर शेंगदाण्याचे आपल्याला असे मधोमध दोन भाग करून घ्यायचे. तर इथे आपण बघू शकता सर्व शेंगदाण्याचे असे दोन तुकडे केलेले. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. तर इथे आपण गूळसुद्धा कापून घेतलेला आहे. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता किंवा गुळाची पावडरसुद्धा घेऊ शकता. कढईमध्ये आता आपल्याला गुळाचा पाक होण्यासाठी ठेवायचा आहे. तर यामध्ये आपण थोडंसं तूप घातलेलं आहे. पाण्याचा आपल्याला यामध्ये वापर करायचा नाही आहे. पाक झाला आहे का नाही चेक करण्यासाठी थोडासा पाक पाण्यामध्ये टाकायचा आहे. जर तो हाताने मोडत असेल म्हणजे अशा पद्धतीने तर एकदम परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता हा लगेच मोडत आहे. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे गुळाच्या पाकामध्ये घालायचे आहे, छान मिक्स करायचं आहे. त्यानंतर एखाद्या लाकडावरती किंवा एखाद्या प्लास्टिकच्या शीटवरती आपल्याला हे शेंगदाणे आणि गुळाचं मिश्रण टाकायचं आहे. तर सुरुवातीला आपण जे काही टाकण्यासाठी घेऊ त्यालासुद्धा आपल्याला तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. त्यानंतर आपण इथे सर्व मिश्रण आहे ते स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता थोडंसं थंड झालं की आपण याचे काप करून घेणार आहोत. सुरीच्या सहाय्याने आपल्याला याच्या काप करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण याचे काप करून घेतलेले आहे. आता आपण हे पलटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता छान अगदी मार्केटमध्ये मिळतात तशा इथे आपल्या चिक्क्या तयार झालेल्या आहेत. तर या आषाढी एकादशीला उपवासासाठी तुम्हीसुद्धा ह्या चिक्की नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.